Hey hi hello good morning सर्वांना, सौyug वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत माझं डेली रूटीन शेअर करते आहे. सो प्रेग्नेन्सीमध्ये माझं सध्याचं डेली रूटीन काय आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करणार. तर सर्वप्रथम मी उठल्याच्यानंतर इथे थोडा वेळ प्राणायाम करते आणि काही ब्रिदिंग एक्सरसाइजसुद्धा करते, ज्या प्रेग्नेन्सीमध्ये आपल्याला खूप फायदेशीर ठरतात. आणि तुम्ही जर एक्सरसाइज करत असाल तर ते तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच करावं. सो अशा पद्धतीचं सकाळी उठल्यानंतरचं माझं रुटीन असं चालू होतं. आणि आता वाजलेले आहेत सकाळचे साडेआठ आणि छान फ्रेश असं एअर आणि थोडंसं कवळं ऊनसुद्धा पडलेलं आहे.
आणि इथे असे उठलेले आहेत, पण हे कॉट वगैरे आपल्याला आवरायचं आहे. पडले गाणे वगैरे लावून, इथं गाणं लावून घेतलं आपलं. त्याच्यामध्ये हनुमान चालीसा वगैरे असतं, पण आज स्पेशल दिवस आहे.
आणि हे सगळं करत असताना आपण त्याचबरोबर हनुमान चालीसा, श्रीराम रक्षा स्तोत्र देखील ऐकत असतो.
सो ब्युटिफुल अशी मॉर्निंग, थंडगार असं वारं. सो इथं ठेवलं आहे आपलं दुधाचं भांडं ठेवलं आहे. इथं एक दूध आलेलं आहे आणि एक दूध यायचं आहे, गाईचं दूध. थोडं थोडं ऊन येतं तर दहा मिनटं तरी निदान मी इथले इथल्या इथेच वॉकिंग करते ब्रश वगैरे करेपर्यंत. तर या रुटीनमध्ये एक गोष्ट एक आहे मी जी आत्ता सध्या त्याच्यामध्ये ॲड केली आहे, ते म्हणजे हे पूर्ण वाकून झाडून काढणं. कारण नॉर्मल डिलिव्हरीसाठी आपण जे एफर्ट्स देतो त्यामध्ये ही गोष्टसुद्धा येते, ओल्ड वाईपर. त्यासाठी होईल तसं जेवढं आहे तेवढं मी इथं हे स्वच्छ करून घेते आणि नंतर पाणी वगैरे टाकून रांगोळी वगैरे सुद्धा आपण काढणार आहोत, ते सुद्धा मी दाखवते. चलो.
आणि शक्य होईल तर आपल्याला नॉर्मल डिलिव्हरीसाठी एफर्ट्स घ्यायचे असतील तर ॲक्टिव्ह राहणं हे खूप गरजेचं आहे. पण थोडाफार हेल्थ इश्यू असेल तर तुम्ही त्या गोष्टी अवॉइड करू शकता. पण कसं असतं, जुने लोकं म्हणतात की हे सारे कामं करायला पाहिजे. त्यानंतर इथे मी पाणी टाकते आणि त्यानंतर रांगोळ वगैरे काढून घेते. खूप छान प्रसन्न असं वाटतं. त्याचबरोबर आपले इथं झाडं आहेत, त्या झाडांना देखील मी पाणी देते.
तर हे आपलं साधारण सध्या तरी सकाळचं रुटीन आहे. आता रांगोळी वगैरे काढून घेते आणि मग नाश्त्याचं काय ते बघू. काय आपली रांगोळी ती काढून झालेली आहे. दूध पण आलेलं आहे आपलं. चलो.
त्यानंतर इथे दूध तापवायला ठेवलेले आहेत आणि इकडे ठेवलेलं आहे पाणी गरम करायला. तर इथे मी रोज एक ग्लास कोमट पाणी पिते, पण ही प्रेग्नेन्सी असल्यामुळे नाही तर आधीपासूनच मला ती सवय आहे. सकाळी उठल्याबरोबर ब्रश वगैरे केल्यानंतर कोमट पाणी लागतंच आणि माझ्याबरोबर हे सुद्धा आता हे पाणी घ्यायला लागले.
इथे बघा आपण घेतली पोळी. ही पोळी आहे आपल्या छोट्याशा मनी मावसाठी. काय झालं हे सो तिच्यासाठी ही पोळी. तिला हा दुधाचा काळा दिला होता, पण तिने दूध पिऊन घेतलं, पोळी तशीच ठेव. चल खा. सो रोज आपली ही सकाळी येते, कधी संध्याकाळी येते.
तर आपल्या रोजच्या डेली रुटीनमध्ये ही सुद्धा गोष्ट असते, ही रोज येते सकाळी किंवा संध्याकाळी, आणि तिला असं हे पोळी किंवा दूध द्यावं लागतं. आणि त्यानंतर इथे मी माझं कोमट पाणी पिते आहे.
पाणी पिऊन झाल्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स होतो. त्याच्यामध्ये आहे मनुके, बदाम आणि अक्रोड. सध्या तरी मी मनुके ॲड केले. अंजीर याआधी मी भिजून आणि सगळ्या गोष्टी भिजून खात खाते मी सकाळी कोमट पाणी पिल्याच्यानंतर. तर रोजचं कंपल्सरी हे आहेच.
तर इथे माझे ड्रायफ्रूट खाऊन झाल्याच्यानंतर आपण तयारी करणार आहोत नाश्त्याची.
नाश्त्यामध्ये आपल्याला ब्राऊन ब्रेड आहे विथ टी. त्यांचा चहा ठेवला आहे पण तो अजून चालू नाही केला आहे. सो ब्राऊन ब्रेड आहे. आज हलकाच नाश्ता आहे, एकदम नाश्ता आहे. घरीच आहे, आज सुट्टी असल्यामुळं लवकर जेवण पण होईल. त्यामुळे त्यांचं म्हणणं आलं की ब्रेड किंवा असंच काहीतरी आपण हलकं करूयात. एरवी पोहे, ढोकळा वगैरे सगळं असतं. ढोकळ्याचं प्रीमिक्स पण ऑलरेडी आहे, त्यामुळे त्याला काही वेळ लागत नाही. पोहे कालच झाले, तो त्यामुळे आज असा हा नाश्ता. एरवी वेगवेगळे पराठे वगैरे असतात, आई करतात त्या. पोहे पण असतात, उपमा आई उपमा खूप छान असतो त्यांचा हातचा. तर आज आपलं हेच मेन्यू आहे. चल तर
तर मी यांच्यासाठी आणि माझ्यासाठी इथे ब्रेड भाजून घेत आहे. त्याचबरोबर चहा देखील असणार आहे आपला.
हे स्पेशल चहा झालेला आहे, हे घ्या. <laughs> टोस्ट चालू आहे. आणि अजून एक गोष्ट, जे काय बघतोय आम्ही टी व्हीमध्ये, सो सध्या सगळीकडे हेच चालू आहे अयोध्येचं. ते बघत बघत आम्ही छानसा नाश्ता इथे करतो. चलो.
आणि नाश्ता झाल्याच्यानंतर मग इथे रूम आवरायला घेते, तर व्यवस्थित सर्व जागेवर ठेवून. आणि आम्ही आलो त्यानंतर टेरेसवर इथे झेंडा लावण्यासाठी.
तर आता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता आपण तोडूयात फुलं. सो ही व्हाईट फुलं पूजेसाठीची सुंदर अशी फुलं आलेली आहेत. कधी देवीचा गजरासुद्धा असतो. तर फुलं वगैरे तोडून घेते आणि त्यानंतर आपण करूयात पूजा.
चौथ्या पर्यकावरती ब्रह्मगिरीला प्रचिती टाकळी करहरचा अश्वशांत केला होता.
तर एरवी पूजा आईच करतात. मी आंघोळ झाल्याच्यानंतर देवाला फक्त नमस्कार तेवढा करते, कारण त्या आता गावाला गेलेल्या आहेत, तरीसुद्धा आपल्या रुटीनमध्ये आहे. तर इथे ऑलमोस्ट माझी पूजा झालेली आहे. छानशी फुलं वगैरे वाहून देवाला दिवा अगरबत्ती लावून इथे पूजा संपन्न होते.
हर महादेव गोपाल कृष्ण भगवान की जय, जगन्नाथ की जय, गजानन महाराज की जय, जोगमाया माता की जय, साईनाथ भगवान की जय, गुरुदेव दत्त श्री स्वामी गुरु माता की जय, दुर्गा माता की जय, जय की जय, जाऊ दे जाऊ दे आई जाऊ दे. आपली पूजा इथे झालेली आहे. याची सुद्धा पूजा झालेली आहे. सो आजचा हा छोटा रुटीन आहे. आणि आता
आणि त्यानंतर इथे तुळशीला पाणी घालते.
तुळशीमध्ये आहे, तुम्ही माझ्या करा.
तर तुळशीला पाणी घालणं हे आपल्या कंपल्सरी याच्यामध्ये आहे, मी रोज ते करते. तर इथे पूजा झालेली आहे. त्यानंतर सर्व आपले सकाळची कामं झाल्याच्यानंतर निवांत बसून इथे मी सॅशे घेते, जे की डॉक्टरांनी दिलेलं आहे. म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये बऱ्याच वेळेस काय होतं की आपलं पाणी कमी होतं, त्यासाठी भरपूर पाणी पिणं खूप गरजेचं आहे. पण तरीही डॉक्टरांनी प्रिकॉशन म्हणून मला हे सॅशे दिलेले आहेत, जे की रोज आपल्याला एक घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर इथे टी व्ही सुद्धा बघतो आहे, कारण आज अयोध्येमध्ये रामाची मूर्तीची स्थापना आहे, प्राणप्रतिष्ठा आहे. तर हा ऐतिहासिक सोहळा.
हीच आहे मूर्ती आपण पाहिली. झालेले आहेत तर पावणे बारा ऑलमोस्ट झालेला आहे. त्यानंतर स्वयंपाक पण होईल आपला, काकू करते आणि तोपर्यंत मग त्यानंतर जेवण वगैरे करून तर असा ओव्हरऑल आपला सकाळपासूनचा आतापर्यंतचा दिवस असतो. त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं की थोडंफार फिरणं वगैरे आणि आराम, टॅबलेट्स वगैरे घेणं, हे असा ओव्हरऑल जो आहे <laughs> डेली रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. I hope तुम्हाला ते आवडलं असेल. संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळचे वाजले साडेसहा आणि आता आपण आजचा जो मोठा पर्व आहे बावीस जानेवारीचा, रामलल्लाचं जे प्राणप्रतिष्ठा झाली आहे त्याच्यानिमित्त आपण दिवे लावणार आहोत. तर ते सुद्धा मी व्हिडिओ याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर दिवे वगैरे आपण लावून घेऊया. इथे आपण आता हे दिवे लावून घेऊया. साखरा दिवे आहेत पण अजून पण असले तर आपण लावून घेऊ. हे दिवे लावून घेऊयात.
राम आएंगे तो अंगना सजाएंगे. अयोध्येमध्ये तर तिकडं किती असेल आता?
इथे आईंशी गप्पा मारत मारत मी इथे दिवे लावून घेत आहे.
तिकडं तर किती लावत असतील?
तर संपूर्ण सगळ्यांमध्येच खूप असा उत्साह आहे. तर गप्पा मारत मारत इथे आपले दिवे देखील लावून झालेले आहेत. आणि बाहेरून गाण्याचा आवाज तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये ऐकू येत असेल. तर बाजूलाच पताका वगैरे लावून गाणे वगैरे लावलेले आहेत. सगळीकडेच उत्साहाचं वातावरण आहे. आणि इथे आपण दिवे लावून घेतलेले आहेत. तर सर्वांनी मिळून इथे छान असे दिवे लावलेले आहेत. सगळीकडे असं दीपमय झालेलं आहे आणि सगळीकडे असं प्रसन्न छान वातावरण, असं वाटायला लागलं की छान अशी दिवाळीच आहे आणि खरंच आज दिवाळीच आहे. तर अशा पद्धतीनं आपला आजचा ओव्हरऑल डे होता. So that's it for today. अशा पद्धतीनं आपला डेली रूटीन होतं. I hope तुम्हाला ते आवडलं असेल. सो भेटूया पुढच्या अशाच एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर.